नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही पात्र्यात पाणी ठेवलेलं, पाण्याला उकळी आलेली, यामध्ये आता हे सोयाबीन टाकलेले. तर गॅसच्याच मोठीच ठेवलेली आहे. तर चवीनुसार मीठ टाकलेलं. आता लगेच गॅस बंद करायचा. आता हे थंड होऊ देणार आहे. तर व्यवस्थित असं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर आता हे थंड झाल्यानंतर पिळून घ्यायचं. सगळं पाणी असं पिळून काढायचं व्यवस्थित, असं पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. तर भांड्यामध्ये थोडं तेल टाकलेलं, यामध्ये आता हे सोयाबीन तर गॅसच्याच मोठीच ठेवलेली आहे. रंग बदलेपर्यंत आता हे परतत राहायचं. किंचित हळद टाकलेली, घरगुती मसाला किंचित टाकलेला. तर मीठ तर अगोदर पाण्यात टाकलेलंच होतं. छान इथं एकदम सुक्के सुक्के बनलेले आहे, बाजूला ठेवून देऊ. तर भांड्यामध्ये तेल टाकलेलं, यामध्ये बारीक कट केलेला कांदा, कांदा एकदम बारीक बारीक कट करायचा. जेवढा तुम्हाला बारीक कट करता येईल तेवढा बारीक असा कट करायचा कांदा. कांद्याचा व्यवस्थित असा रंग बदललेला आहे. तर अद्रक, कोथिंबीर, लसूणची पेस्ट टाकलेली, छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट केलेला टमाटर एकदम बारीक कट करायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं छान असं. यामध्ये हळद, घरगुती मसाला, तुम्ही कोणते मसाले वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आत्ताच, कारण मग या टायमाला मीठ टाकलं तर टोमॅटो एकदम असे शिजले जातात, छान अशी ग्रेव्ही तयार होती. टोमॅटो एकदम मऊ असे शिजलेले आहेत, मिठामुळं एकदम मऊ पडलेले आहेत. तर तिथं आपल्याला सुक्कंच बनवायचं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं. पाण्याचा थोडा थोडा वापर करणार आहे. तर हे पाणी टाकून छान असं नंतर परत परतून घेतलेलं. मसाले छान असे मिक्स व्हायसाठी, शिजायसाठी पाणी थोडं वापरलेलं. 1 मिनटं झाकण ठेवायचं. छान असं हे आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं शिजलेलं. यामध्ये आता हे सोयाबीन टाकायचे. आता हे मीठ अगोदरच टाकलेलं आहे आपण, व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवून ग्रेव्ही बनवू शकता, किंचितसा रस्सा बनवू शकता. इथं मी सुक्कं बनवणार आहे, तेव्हा किंचित असं पाणी टाकलेलं, जास्त नाही टाकलेलं. ते व्यवस्थित मिक्स करून 2 मिनटं आता हे मध्यम आचेवर ठेवणार आहे. गॅसच्याच मध्यम करायची आणि 2 मिनटात हे मध्यम आचेवर ठेवणार आहे. फटाफट अशी सुकी सोयाबीनची भाजी तयार झालेली, एकदम मोजकं साहित्य आणि आहे ते साहित्य, हे एवढं साहित्य तर घरात असतंच. तर नक्की बनवा, कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरचे बाकी व्हिडिओजही आवडले तर त्यांनाही लाईक करा. आणि या पद्धतीने सुकी सोयाबीनची भाजी बनवून पहा, कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपीज नक्कीच शेअर करा.